नमस्कार मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण ना नवनाथ पारायणाची पूजा कशी मांडायची ते तो पाहिला आहे व्हिडिओ. पण आज त्याचे नियम, कालच्या व्हिडिओमध्ये काही 2-3 नियम सांगितलेत, पण एकदम व्हिडिओ खूप मोठा झाला असता तुम्हाला सर्व नियम सांगायचे म्हणलं तर. म्हणून म्हणलं आज ना तुम्हाला डिटेलमध्ये आणि व्यवस्थित सर्व काही नियम सांगते की नवनाथ पारायण करताना काय काय नियम पाळायला पाहिजे. कालच्या व्हिडिओमध्ये असं पूजा मांडत मांडत एक काही 2-4 नियम मी सांगितले होते, पण माझ्या काही लक्षात एवढे आले नाहीत व्हिडिओ चालू असताना. म्हणलं नंतर एक सेपरेट व्हिडिओ बनवावा आणि तुमच्याशी त्याचे नियम तुम्हाला सांगावे. म्हणजे तुम्हाला पण जर हा नवनाथ पारायणाचा हे करायचं असेल, पारायण करायचं असेल तर तुम्हाला पण त्याचे नियम माहिती असले पाहिजेत. तर हे नवनाथ पारायण आहे ना, स्त्रिया पुरुष कोणी पण करू शकतं, असं काही त्याला हे बंधन नाही की पुरुषांनीच करावं किंवा काही. स्त्रियांनी पण व्यवस्थित सर्व काही नियम पाळले ना की स्त्रिया पण करू शकतात. आणि खरंच हे खूप चांगलं आहे पारायण. आता जे लोक धार्मिक आहेत त्यांना त्याचा अनुभव असेलच, पण जे नवीन ज्या लोकांना असे जास्त देवांची आवड नाही किंवा जे करीत नाही त्यांना ते उगच वाटेल इतके नियम असतात का किंवा कसं करावं. पण कसं असतं, कोणतंही देवाचं करायचं म्हणजे इच्छाशक्ती पण लागते आणि आवड पण लागते. पहिली गोष्ट इच्छाशक्ती पाहिजे आणि दुसरी गोष्ट आवड पाहिजे. मग त्या दोन्ही गोष्टी सहज आपल्याला झाल्यास तर कोणतीही गोष्ट शक्य होती, मग ते काहीही असो. तर हे नवनाथ पारायणाचे 40 अध्याय असतात. मग हे खूप मोठे असतात अध्याय आणि ते वाचायला ना तुम्ही 3 दिवसाचं करू शकता, 7 दिवसाचं करू शकता, 9 दिवसाचं करू शकता. मग ते त्यानुसार त्याच्या अध्यायाची संख्या राहते की 7 दिवसाचं केल्यास किती वाचायचे, 9 दिवसाचं केल्यास किती वाचायचे. ते ना त्या ग्रंथाच्या सुरुवातीलाच पेजवर दिलेलं आहे की 7 दिवसाचं वाचायचं म्हणल्यावर दररोज तुम्ही 6-6 अध्याय वाचू शकता आणि शेवटच्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी तुम्ही 4 अध्याय वाचू शकता. किंवा 9 दिवसाचं करायचं दररोज किती अध्याय वाचायचे ते त्यात दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचा तर काही प्रश्न येत नाही. पण ते अध्याय खूप मोठे मोठे असतात, काही लहान असतात, काही मोठे असतात. तरी एक अंदाजे ना आता तुमच्या वाचण्याच्या स्पीडवर कुणाला 2 तास लागतं दररोज. आता मी 7 दिवसाचं केलं होतं ना, तर मला दररोज ना मी 3:30 वाजता पहाटे जर आणि हे पारायण कधी पण पहाटे करायचं आणि त्याच्या म्हणजे पहाटेचं वेळ ही कशी एकदम चांगली असते. मग पहाटेच्या वेळी ना मी 3 वाजता उठून आंघोळ ती करून ती 3:30ला जर वाचायला बसलं ना आपण, तर एक 3:30ला बसलं तर 6 वाजेपर्यंत आपलं वाचून पूर्ण व्हायचं. एक 2.5 तास लागतं वाचायला, 6 अध्याय वाचायला 2.5 तास लागतात. मग तिथून पुढं आरती, दररोजच्या दररोज आरती करायची, सुरुवातीला गणपतीची, नंतर दत्ताची आणि नंतर नवनाथाची. मग हे आरती करायला एक 2.5 ते 2.75 तास दररोज सहज लागायचा. एक 6 वाजेपर्यंत व्हायचं एक पूर्ण पूजा सर्व काही 6 वाजे 6, 6:15 वाजेपर्यंत. तर मग अशा प्रकारे तुम्ही दररोज हे करू शकता. आणि दररोज आपलं पूजा करताना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतर दररोज सकाळी आपण जो अन्न सेवन करणार आहोत त्याचाच नैवेद्य दररोज दाखवायचा आणि शेवटच्या दिवशी उद्यापनाला काय प्रसाद करायचा त्याचा व्हिडिओ मी तुमच्याशी न उद्या टाकेल. तर मग ह्याचे नियम काय काय आहेत आता ते पाहूयात आपण. तर याचं महत्त्वाचा नियम ह्या पारायणाचं म्हणजे ब्रह्मचर्य पाळायचं. आता जे विवाहित लोकं आहेत त्यांनी ते पाळायचं. दुसरं मांसाहार. हे पारायण आपल्या घरात चालू आहे तोपर्यंत 8 दिवस आपल्या घरात मांसाहार कुणीच घरातील कोणत्याच व्यक्तीनं करायचा नाही आणि घरात पण आणायचा नाही. हे झालं दुसरा नियम. तिसरा नियम की बेडवर झोपायचं नाही, बेडवर किंवा गादीवर झोपायचं नाही, तुम्ही चटईवर किंवा घोंगडीवर झोपू शकता. परत चौथा नियम, तुम्ही चप्पल घालायची नाही. आता चप्पल कसली घालायची नाही, जे स्लीपर असतात का ते तुम्ही घालू शकता, पण जे अशा ह्याच्या कातडीपासून बनवलेल्या असतात ना ते तशा तुम्ही घालायच्या नाहीत. म्हणजे ते जनावराच्या चामडीपासून बनवलेल्या राहतात ना ते तर कातड्याचे ते, मग त्या तुम्ही घालायच्या नाहीत. तुम्ही होता होईल तर तुम्ही अन्वयीच चालायचं 7 दिवस. आता मी 7 दिवस पारायण केलं तर मी असल्या उन्हाळ्याच्या दिवसातसुद्धा मला बाहेर मुलाला स्कूलला ते आणायला जायचं होत असतं तर मी बिना चप्पलची जात होते, जरी पायाला चटके बसले तरी. तर मी आता होता होईल तेवढे आपण नियम कडक पाळायची. परत आता कशी इच्छाशक्ती असते प्रत्येकाची, ती कुणाला आवडतं कुणी पाळतं कुणी नाही. परत हे झाले 5. सहावा नियम आपला पिरियड आपले पाहूनच ते आपण बसायचं पारायणाला, म्हणजे ते आडवं येऊ नये आपल्याला. पिरियड आपले कधी होऊन गेले की नंतर बसायचं. परत सुतक नसावं, विटाळ नसू नये. आणि जर मध्ये आपल्याला तसं काही पडलं तर मग ते पारायण तुम्ही इतरांकडून करून घेऊ शकता, दुसऱ्यांकडून, पण तुम्ही काहीच करायचं नाही, त्याच्याकडून ते पूर्ण करून वाचून त्यांच्याकडून ते तुम्ही घेऊ शकता. परत परत दुसऱ्याच्या घरचं अन्न किंवा पाणी काहीच खायचं नाही तुम्ही. सहावा नियम, दुसऱ्याच्या घरचं अन्न पाणी सुद्धा प्यायचं नाही आणि अन्नसुद्धा खायचं नाही, आपल्या आपल्या घरचंच खायचं. परत दुसऱ्याच्या गावी मुक्कामाला जायचं नाही कुठे, ते दुसऱ्याच्या झोप असं जरी गेलो काही कामानिमित्त परगावी तर लगेच संध्याकाळपर्यंत आपल्या घरी वापस यायचं. नंतर कांदा लसूण तेवढे 7 दिवस तुम्ही तुमचा स्वयंपाक वेगळाच करायचा घरातल्याचा आणि तुमचा. तुम्ही कांदा लसूण कसलंच खायचं नाही, काळं तिखटसुद्धा खायचं नाही, आपण त्यात लसूण टाकलेलं असतं. होता होईल तेवढं लाल तिखटाच्याच भाज्या करायच्या किंवा हिरवी मिरचीची स्वतःसाठी, नाही तर तुम्ही दूध चपाती दूध भात असं खाऊ शकता. नंतर दुसरा नियम, आपल्या शरीरावर गाठ नसू नये. गाठ म्हणजे आता समजा आपल्या मंगळसूत्राला पाठीमागं स्क्रू नसेल, गाठ असेल तर ते तुम्ही मिनी गंठण घालू शकता असं, किंवा असं ज्याला स्क्रू असेल असं घालू शकता. ते असे गाठ असणारं तसं घालायचं नाही तुम्ही, शरीरावर गाठ नसू नये म्हणतात. किंवा तुम्ही तुमच्या केसांचा आंबाडा घालू नये. आता जुन्या बाया आंबाडा घालताना त्याला गाठ मारतात ना, मग तसं आंबाडा नसू नये, म्हणजे गाठ नसू नये मंगळसूत्राची किंवा आंबाड्याची गाठ नसू नये. ते सांगण्याचं तात्पर्य एवढंच. आणि नंतरचा नियम दहावा, मध्ये उठायचं नाही. आपलं पारायण चालू असताना मध्ये कसलंच उठायचं नाही. पारायण चालू असताना तेवढे आपलं 2.5-3 तास आपलं पूर्ण वाचन सुरू आहे तोपर्यंत मध्ये उठायचं पण नाही आणि कोणाशी बोलायचंच नाही. कोणाचा फोन ते आला तरी उचलायचा नाही. हां, तुम्ही मध्ये मध्ये तुम्हाला ठसका लागला किंवा तुम्हाला असं घसाला कोरड पडली तर तुम्ही पाण्याचा तांब्या भरून जवळ ठेवू शकता. मध्ये मध्ये तुम्ही पाणी अध्याय संपला की एक एक घोट पाणी तुम्ही पिऊ शकता, पण मध्ये कसलंच उठायचं नाही. आणि आधीच मग तुमच्या बाथरूमला ते आधीच जाऊन यायचं तुम्ही. आणि म्हणजे समजा आता काही काही वेळेस इमर्जन्सी असेलच, तर मग जर तुम्हाला ते उठावंच लागलं, मध्ये वाचता वाचता उठावं लागलं, तर मग तुम्ही बाथरूमला किंवा टॉयलेटला जर जाऊन आला तर तुम्ही डबल आंघोळ करून डबल वाचायला बसायचं, तसं बसायचं नाही नंतर. आणि मला जेवढे नियम माझ्या आईकडून आणि सासूबाईकडून माहिती आहे तेवढे सांगितलेत आणि यात एवढे नियम मी स्वतः पाळते म्हणून मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि माझ्या सासूबाई तर याच्यापेक्षा कडक करतात. त्या तर ना पारायण करताना तुम्ही कितीही तास वाचन चालू असू द्या तुमचं, त्या मांडी हलवीत नाहीत. आता आपण जर पायाला मुंग्या आल्या तर एक मांडी ही करून पाय थोड्या वेळ हलवितो किंवा एक मांडी उभी करू शकतो किंवा करतो. मी करते स्वतः, कारण एक 2.5 ते 3 तास एक अशी मांडी घालून बसल्यास पायाला मुंग्या येतात, अवघडतंच पाय. पण माझ्या सासूबाईंची एवढी म्हणजे त्यांच्या कंट्रोल आहे की त्या कितीही वेळ वाचत बसू द्या, त्या मांडी हलवीत नाही. त्या म्हणतात की पारायण करताना अशी मांडी हलवायची नसते कधीच, पाय असा हलवायचाच नाही म्हणतात. पण मला काही ते शक्य होत नाही, मी तो नियम मी काही पाळत नाही. मग आता कशी प्रत्येकाची इच्छाशक्ती असते आणि ती तेवढं जमायला पण पाहिजे. आता त्यांना अनुभव आहे, आता 80 वर्ष वय आहे त्यांचंच, मग त्यांना सुरुवातीपासून त्या खूप असं करतात, मग त्यांना माहिती तेवढी आणि त्या करतात आणि सवय आहे त्यांना. मला आणखीन ते त्यांच्या इतकी सवय नाही, त्याच्यामुळे मला ते काही जमत नाही त्यांच्यासारखं. पण बाकीचे नियम त्यांनी जेवढे सांगितलेत किंवा माझ्या मम्मीने जेवढे सांगितलेत तेवढे मी पाळण्याचा प्रयत्न करते, पण तो नियम काही मला पाळणं होत नाही. मग आता जर तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ किंवा माझे हे नियम तर नक्कीच सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण नक्की करून पहा असे पारायण.